ज्या विचारानं आपण प्रभावानं इथपर्यंत आलो तो आजचा दिवस ऐतिहासिक मानला जाईल. कदाचित पुढे इतिहास लिहिला तर आग लावणाऱ्यांचा इतिहास लिहिणार नाहीत, आग विझवणाऱ्यांचा इतिहास लिहिला जाईल. ही सगळी मंडळी जी आहेत एकाच्या एका मावळ्यामध्ये अनंत मावळ्यांची ताकद आहे लढायची. आज आपण बघतो आहोत की देश आणि राज्यामध्ये काय चाललंय. महिलावर अत्याचार, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, सर म्हणायला लागले शाळा बंद व्हायला लागल्या, शाळा बंद झाल्या आणि गोशाळा सुरू झाल्या, शेण खवा, मूत्र प्या, ऊस वाढवा, सोयाबीन पिकवा. एका बाजूने हे युग चालू झालंय. मला असं वाटतं कधी कधी राजे जर खरंच जन्माला आले तर या सगळ्यांना हत्तीच्या पायाखाली चिरडल्याशिवाय राहणार नाही. इतकी अवलाद जन्माला आली आहे, भयानक. अरे त्यांनी काय पण बोललं तर चालतं. तो कोरटकर पोलिसाच्या साक्षीनं दुबईत पळून जातो, त्याला भर चौकात नागडा करून फाशी दिला पाहिजे, नुसता नाही. त्यांनी काही बोल, आम्ही काही बोलायचं नाही, ठीक आहे, आम्हाला मर्यादा आहे, पण आम्हाला मर्यादा सोडायची वेळ आणू नका, कारण आम्ही याच मातीतील आहोत आणि या मातीतील आहोत. आम्ही फक्त समजून घेतोय म्हणून ठीक आहे. कोणतरी किडे उठतो आणि मनोहरी चाळे करतो आणि आमच्या संभाजी राजांच्या नादाला लावून आमची तरुण पिढी बर्बाद करतो. आणि म्हणून आम्ही मोहीम सुरू केला. तुम्ही सुद्धा लक्षात घ्या, राज्यकर्त्यांनो, पायऱ्या आहे तुमच्यासाठी. आम्हाला नाही तुमची खुर्ची मिळवायची, पण खुर्चीवर जो बसाल त्याला शिवशंभूच्या विचाराने राज्य केलं पाहिजे. म्हणून ही तळमळ आहे पोरांची. तुम्ही समजताय काय चाललंय, चालू दे, त्यांचा उपयोग होतोय आम्हाला, कारणापुरता करायचं न सोडून द्यायचं चालणार नाही आता. कारण उद्याच्या व्यवस्थेमध्ये ही तरुण पिढी जिवंतच राहिली पाहिजे आणि अशी राहिली पाहिजे की आमच्या महिलावर, आमच्या मुलाबाळावर अन्याय झाला नाही पाहिजे. तुम्हाला तरी सण होत आहे. परवा आकडा आला, काय आकडा आला? रतन खत्रीचा आकडा आहे काय? रोज 6 अधिक 1 7 शेतकरी मरतायत, खुदकुशी करतायत. एका दाण्याची 1000 दाण्या करणारा आमचा हा शेतकरी पुरोगामी महाराष्ट्रातला स्वतःला संपवून घेतोय, तरी आम्हाला आमचं त्याचं हे वाटत नाही. आणि म्हणून तुम्ही अशा विषय सोडून कुणाचा विषय असतो तुम्हाला माहित आहे. म्हणून ही सुरुवात आहे आपली. जरी आम्ही मुठभर मावळे असलो तरी आम्ही शिवशंभूच्या साक्षीनं विचाराने निघालोय. आणि हा विचार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे फक्त टेलर आहे, बाकीचा पिक्चर बाकी आहे, तो आम्हाला करायचा आहे. तुमच्यामध्ये सुद्धा जी तरुणांची तरुणाई आहे, गावागावामध्ये वाडी वस्तीमध्ये, त्याच्यामध्ये संभाजी महाराज रयतेसाठी त्यांनी काम केलं, जाती धर्म भेद पाळला नाही त्यांनी. आणि आम्ही हिंदू धर्म खतरे में म्हणून बोंब मारतोय. अरे खतरे में सभी खतरे में है, आप फक्त उचित वर्ण वाले ब्राह्मण लोग खुशी में है, बाकी सब खतरे में है. आणि तुम्ही आमच्यावर राज्य करता काय? आम्हाला मातीमध्ये गाडायचं स्वप्न बाळगूच नका. आमच्यातील काही फितूर लोक महाराष्ट्रातली बरोबर घेऊन आमच्या नरड्यावर सरसुरी फिरवाय निघालेत, ते त्या फितुरांना ओळखा. आणि म्हणून वेळीच आपण सावध होऊया. संभाजी राजांचा इतिहास हा आपण घराघरामध्ये न्यायची शपथ घेतली आम्ही आज. आमच्या सुहास फडतरे साहेब महाराज त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं अगदी साध्या सोप्या पद्धतीत सांगितलं. अरे 32 वर्षाचा माझा राजा जगला, किती वर्ष जगला याच्यापेक्षा कसा जगला हे महत्वाचं आहे. किती वर्ष? 32 वर्ष. त्याला काही सुख चैन प्रपंच नव्हता, पण त्यानं सगळा रयत म्हणून माझा प्रपंच केला. सगळ्या भाषा सरांनी सांगितलं अवगत होत्या, आणि हे सगळं अवगत असलेलं ज्ञान या ब्राह्मणशाहीला नको होतं, म्हणून त्यानं आमच्या विरुद्ध हे कटकारस्थान केलं. त्या कटकारस्थान उलटून टाकणं म्हणजे आपण आपल्या विचाराची लढाई चालू करणं. आपला संभाजी महाराज, आपले शिव छत्रपती महाराज यांना घराघरामध्ये नेणं, उद्याच्या या लहान मुलांच्या मध्ये आम्हाला हे भविष्य बघायचं आहे. त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन बघायचा आहे, त्यांच्यामध्ये शेतीचं तंत्रज्ञान बघायचं आहे. आणि हे सगळं घेऊन आपण एक नवीन स्वराज्याची संकल्पना, रयतेच्या राज्याची संकल्पना आपण ती तडीस नेऊया, हातात हात घालूया आणि हे सगळे हात आपण अखंडपणे निर्धारित करून जनतेसाठी आपण उभं राहूया, कष्ट करूया आणि त्या दिशेने जाऊया. मी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. हात असा उजवा वर करा, उजवा हात आहे का? मूठ जरा वळावा. आणि मी म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, लोकशाही संविधान जिंदाबाद, लोकशाही संविधान जिंदाबाद, भगतसिंग सुखदेव राजगुरू जिंदाबाद. धन्यवाद.